राम राम भावांनो बहिणींनो. बघा तुम्ही म्हणता का आज आहे का नानी काय करू राहिल्या, कुठं आल्या, बाहेर आल्या का कुठं आल्या. बघा आम्ही इथं आलेलो आहे. बघा तुम्हाला सगळ्या जणी दिसतील का बा
चिंचोलीला आलोय सवासणी जेवायला म्हणा.
नाही. आणि मग आहे का बघ दिस दिसन तुम्हाला काय करताय काय नाही. सवसनी जेवायला बसलोय आज आम्ही बाहेर आलोय चिंचोलीत बघायला मस्त पैकी. मावशीची आलोय बरं, माझ्या मावशीची आलोय आज आहे का. तिथे सवसनी पण होत्या, सत्यनारायणची पूजा होती. कॅमेरामॅन पूजा दाखवा तिकडं. ही अशी पूजा केलेली आहे. तेव्हा सवसनी जेवायला बसलोय. या जेवायला भावा बहिणीनो नक्की बरं का. परत तुम्ही म्हणता का तुम्ही जेवायला बसल्या आम्हाला बोलविना. या बघा सगळ्या जणी बसले, सगळ्यांना दाखवा. बोला हे बायांनो काहीतरी. मस्त पुरणपोळीचं जेवण आहे, भजे आहे, कुरडाई आहे.
अगं बोला काहीतरी.
Thank you म्हणा ना बायानो, म्हणा ना.
या बा काय बोला नाही बी.
आता काय बोलायचं?
काय बोलायचं म्हणजे काहीतरी बोलायचं ना.
पुरणपोळीचं जेवण आहे मस्त पैकी.
नाही बसले म्हणून बसले.
इतका बाहेर मस्त.
बोला काहीतरी. उद्या ताई बोल काहीतरी.
काय काय बोल?
अहो भजे नाही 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 भजे भजे फार सुंदर झाले, सार फार छान झाला, असं काहीतरी बोलायचं.
तिकडं जाय बाई, तिकडं जाय.
बघा असं जेवण झालेलं आहे. पुरणपोळी एकच नंबर आहे.
भजे फार सुंदर झाले, पोळ्या खूप छान झाल्या.
सुभाका तुम्ही सांगा, आमच्या पोराच्या लग्नाची पूजा आहे असं काही सांगा ना. सुभाका बोला ना.
सुभाष काय पोळ्या तुम्हाला मागं बसून
दुसऱ्याच बसल्या पंक्तीला बोला. हा, माझ्या पोराच्या लग्नाची पूजा आहे बुवा, या सगळे प्रसादाला या तुम्ही, असं काही म्हणा ना.
बोलणार आहे का नाही का मी सांगू? या बा भावा बहिणीनो, माझ्या भावाचं लग्न झालेलं आहे.
थोडं पुढे सरक.
म्हणजे बरेच दिवस झाले, एक दोन महिने. पण मग सत्यनारायणची पूजा बा घराचं काम अधुरं राहिलेलं होतं म्हणून ती पूजा बिजा ठेवलेली छोटीशी. त्याच्यामुळे का पूजा घातली सत्यनारायणची आणि एका सवसनी पण होत्या ना, मग सवसनी पण जीव घातले. त्याच्यामुळे का हे असा कार्यक्रम आहे मस्त. या जेवायला पुरणाची पोळी का कोणा कोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर लय आवडते पुरणपोळी.
ए, म्हणा ना, ओ, म्हणा म्हणा. दीदी इकडे वाय गं बाई.
ते घे, ते ते हळदी कुंकाचं घे.
ए, दीदी, साईडला वळ गं दीदी. साईडला वळ.
लावा आता, लावा आता, हात लावा.
असं ठेवा.
या झाली हो पाच पुऱ्या, या झाली हो पाच पुऱ्या. नवरीच्या आईना केल्या उरदुऱ्या, नवरीच्या आईना केल्या उरदुऱ्या. या झाली हो एक पुरी, या झाली हो एक पुरी. नवरीची आई गोरी गोरी, नवरीची आई गोरी गोरी. या झाली हो पाच पापड, या झाली हो पाच पापड. नवरीची आई लई तापड, नवरीची आई लई तापड.
मला वाटलं माकड माहिती का काय?
या झाली हो पाच वडे, या झाली हो पाच वडे. नवरीच्या आईला मारा खडे, नवरीच्या आईला मारा खडे. हा.
आता तुम्हाला म्हणायला नाही का?
काय येत नाही तुला, काय म्हणते धर ती साडी.
हा, माझी साडी द्या.
नाव घ्यायला सांग.
ए नाव घ्या.
आता सगळे
मग म्हण ना मग तू काहीतरी म्हण ना मग. नाव घे तसं.
ए नाव घे, लाव ना त्यांना.
चांदीच्या ताटात चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, भीमराज पाटलांचं नाव घेते सत्यनारायण पुढे. घे. हा पटपट आवरा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संतोषरावांसाठी आईबाप सोडले.
तुम्ही लाल मण्याचं काळ्या मण्याचं
हा, मग सवासणी
हा, ते बाहेरच निघाला का काळ्या मणी लाल मणी?
बाहेरच नाही, बस खाली बस.
महादेवाच्या पिंडीवर रुमाल टाकते विणून, बाळकृष्णाचं नाव घेते तुमची विनंती म्हणून.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिरण्या, रावसाहेब पाटलांचं नाव घेते तांब्यांची कन्या.
मी मला लय भारी नाव येतं भाऊ, नक्की ऐका. ताकदवान मनगटाचा भोळा बाबडा माझा साथी, शंकरावांसाठी पुढचे सात जन्म फक्त शंकरावांसाठी. नक्की कमेंट करा बरं का माझ्या ना उखाण्याला कस काय वाटलं कस काय नाही नक्की सांगा.
हा.
घ्या ताई.
राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात संतरामाचं नाव घेते, नीट ठेवा लक्षात.
मनीषा थांबा ना अजून ते बाकी आहे.
दत्ताच्या पोरीला हार घालते वाकून, संतोषरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आवर.
सपना आवर.
घे आता चांगलं.
लाल मणी जोडले, काळे मणी जोडले, तेजसरावांसाठी आईबाप सोडले.
अरे.
सेम. कुंकात कुंकू कुंकात आता मोती कानिपनात माझे पती, मी त्यांचे सौभाग्य होती.
चल.
तुम्ही घ्या.
एक बाई, हा. हो, पाठीमागची बाई.
मला नाही येत,
तुमच्या पाठीमागं बाई होती.
मला नाही येत.
आता तुम्ही घ्या.
मामा तू पण थांब.
मामा तू पण, मामा इकडे, मामा हे खाली बघ. मामा तू इकडे ए, घ्या ना.
पाऊस नाही पाणी नाही, वळचण का मुंगळती, हाणलं नाही मारलं नाही, सुवर्ण का पळती.
मी कधी पळाले? मी नाही पळणार, मी तुम्हाला पळवेन. मी पळू शकत नाही भाऊ, मी नानाला पळवीन. ए मामा, मामा पण घे पटकन पटकन पटकन.
काय तुम्हाला नवऱ्याचं नाव घ्यायचं लाज वाटू राहिली, या पटकन.
मामा घे, अरे घे पटकन.
मामा घे पटकन, नाही तर मग मामीला इथंच ठेवून जावं लागेल तुला.
घे पटकन.
सोन्याची सायकल चालायची सीट चालवायची डबल सीट.
अयो.
अरे वा.
बोला एकच राहिला.
ए घ्या हो, मावशी या पुढं पटकन. अहो घ्या ना. ए जाऊ दे आता, त्याला लाजली बरं का भाऊ बहिणीनं. त्या नवऱ्याचं नाव घ्यायला इतक्या लाजल्या का कधी माप नाही. एवढ्या लोकांमधून लग्न करून आल्या तरी नाही लाज वाटली, पण नवऱ्याचं नाव घ्यायला नक्कीच लाज वाटली. हे बघा पाहून घ्या, यांनी काय नाव घेतलं नाही. नक्की कमेंट करा बरं का व्हिडिओला.
याच्यावर जायचंय ते युट्यूब वर जायचंय. काय नाव घेत युट्यूब वर जाणार ते.
अ,
काय म्हणली ती?
सगळे ऐकतील.
हा.
अ, काय नाही, काय नाही.
मग व्हिडिओ पाहते जरा.
त्याच्यात काय पाहिजे माझं कुठं?